नमस्कार मित्रांनो, 1997 साली शक्तिमान ही मालिका लहान मुलांमध्ये प्रचंड लोकप्रिय झाली होती. त्यावेळेस या मालिकेची नोंद लिम्का बुक ऑफ रेकॉर्ड्समध्ये पण झाली होती आणि आता तीच मालिका शक्तिमान रिटर्न्स या नावाने वापस येते आणि यावेळेस पण शक्तिमानचं कॅरेक्टर करताय मुकेश खन्ना. हो मित्रांनो, मुकेश खन्ना वयाच्या 66व्या वर्षी सुद्धा शक्तिमानच्या रूपात प्रेक्षकांसमोर येणार आहेत. त्यांचा व्हिडिओ एक त्यांच्या इंस्टाग्राम अकाउंटवर शेअर केला आहे. पण त्यामुळे प्रेक्षकांनी त्यांना प्रचंड ट्रोल करायला सुरुवात केली आहे. त्यांची एक प्रकारे खिल्ली उडवली आहे. त्यांना प्रचंड ट्रोलिंगला सामोरं जावं लागतंय. त्याचं कारण म्हणजे त्यांचं वाढलेलं वय आणि एकंदरीत त्यांचं गेटअप. आपण बघू शकता त्यांचे काही व्हिडिओज, मी काही फोटो टाकले बघा, ज्याच्यामध्ये ते मेकअप करतायत आणि त्याच आयकॉनिक पोजमध्ये उभे आहेत ज्या आयकॉनिक पोजमध्ये शक्तिमान फिरायचा. याआधी असं ऐकण्यात आलं होतं की अभिनेता रणवीर सिंग शक्तिमानची भूमिका साकारणार, मात्र मुकेश खन्ना यांनीच त्याला विरोध केला होता. आता ते स्वतःच या रूपात समोर आले आहेत. बघूया आता ही मालिका कशी होते आणि तुम्हाला काय वाटतं, त्यांनी या मालिकेत नवीन अभिनेत्याला वाव द्यायला हवा होता की स्वतःच ही मालिका? तुमची कमेंट नक्की करा, लाईक आणि शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा मात्र विसरू नका.